मिरजेतील गुरुकुल शिक्षण संस्थेच्या ज्ञान प्रबोधिनी आणि प्रज्ञा प्रबोधिनी या शाळेमध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर marathi आणि सेमी इंग्रजी माध्यमासाठी प्ले ग्रुप नर्सरीपासून इयत्ता 10वीपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश सुरू झाले आहेत. या ठिकाणी डोनेशनशिवाय थेट प्रवेश देण्यात येत आहेत. निसर्गरम्य ठिकाणी असणाऱ्या या संस्थेमध्ये संस्थेचे प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांसाठी अनेक चांगल्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. या ठिकाणी ई लर्निंग, डिजिटल क्लासरूम, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी वैयक्तिक लक्ष देण्यात येत आहे. आठवीपासूनच विद्यार्थ्यांना JEE आणि नीट परीक्षेचे तज्ज्ञ मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन देण्यात येत आहे. तसेच abacus training, martial art, NCC, scout guide, विविध खेळांच्या आधुनिक उपकरणे व सुविधा तसेच विविध कार्यक्रम, सहली, वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. परिसरात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. तसेच विद्यार्थ्यांसाठी समर कॅम्प, विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी विशेष बसची सुविधा करण्यात आली आहे. क्रीडा अध्यापन साहित्याद्वारे अध्यापन करणारी जिल्ह्यातील ही एकमेव सेमी इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. त्यामुळे पालकांनी प्रत्यक्ष भेट देऊन प्रवेशासाठी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. प्रवेशासाठी 9716161001 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन संस्थेच्या वतीने करण्यात आले आहे.
गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती प्रवेश सुरू झालेले आहेत. गुरुकुल शिक्षण संस्थेमार्फत चालवल्या जात असलेल्या ज्ञान प्रबोधिनी व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये विद्यार्थ्यांना कृतिशील शिक्षण देण्यासाठी आपल्याकडे क्रीडो लॅब आहे की ज्या क्रीडो लॅबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कृतिशील शिक्षण दिलं जातं. त्याचबरोबर सध्याच्या काळामध्ये रोबोटिक जमाना सुरू झालेला आहे. यामध्ये रोबोटिकचं विद्यार्थ्यांना ज्ञान असावं या दृष्टीनं आपल्याकडं रोबोटिक लॅब आहे. संगणकामध्ये विद्यार्थी आज प्रगत झाला पाहिजे त्या दृष्टीनं आपल्याकडं संगणकाची सुद्धा लॅब आहे. आणि आपल्या शाळेमध्ये अनेक उपक्रम राबवले जातात की ज्यामध्ये विविध सण उत्सव असतील, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अभ्यागसचं ज्ञान, गणित विषयाचं ज्ञान अधिक मिळावं यासाठी अभ्यागसचा आपण उपक्रम घेतो किंवा त्याचे विद्यार्थी आपले विविध देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी अभ्यागसच्या परीक्षा झालेल्या आहेत त्यामध्ये गोल्ड मेडल आपल्या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा ज्यामध्ये स्कॉलरशिप आहे, TSC आहे, अशा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गुण संपादन केलेलं आहे. विविध ठिकाणी आपल्या शाळेचा नावलौकिक मिळवलेला आहे. तरी अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्यामुळे आपल्या शाळेचा नावलौकिक मिरज परिसरामध्ये आहे. तरी सर्वांनी या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आमच्याकडे ॲडमिशन घ्यावं अशी मी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो.